नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ती बातमी काय आहे तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वीच शेतकऱ्यांना सांगितले होते की तुमच्याकडे जे काही कर्ज असेल ते तुम्ही लवकरात लवकर म्हणजेच 31 मार्चपर्यंत भरा, कारण कर्जमाफीची योजना जे आता आपण बोललो होतो ते कर्जमाफी देणं आता सध्या कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही 31 तारखेपर्यंत लवकरात लवकर कर्ज भरून घ्या, नाहीतर तुमच्यावर कारवाई देखील होऊ शकते. तर असाच प्रकार आता घडलेला आहे शेतकरी मित्रांनो. राज्य सरकारच्या भूमिकेतून आता बँकांनी शेतकऱ्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत आणि नोटिसीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी जर कर्ज भरलं नाही तर शेतकऱ्यांवरती कारवाई देखील होऊ शकते. परंतु मित्रांनो, आता या नोटीसमध्ये नेमकं काय उल्लेख केलेला आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दलचे काय आदेश दिलेले आहेत, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज समजून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायकसुद्धा ठरू शकते. त्यामुळे आता नेमकं बँकांनी काय निर्णय घेतलेले आहेत आणि सरकारचा याच्यावरती काय आता परिणाम होणार आहे हे संपूर्ण माहिती समजून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो की आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. तर चला ही सविस्तर माहिती खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची ग्वाही दिली होती. पण आता कर्जमाफीबद्दल राज्य सरकारने हातवर केल्याने राज्यातील 23 लाख थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे कायमचे बंद झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीत राज्यातील सुमारे 23 लाख शेतकऱ्यांकडे बँकांची 35,000 कोटींची थकबाकी असल्याने SLBCतील सूत्रांनी सांगितले. बँकांनी थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटीस बजावणी सुरू केली आहे. दरवर्षी कृषी पतपुरवठ्याचा आराखडा निश्चित होऊन राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या माध्यमातून त्याची जिल्हानिहाय अंमलबजावणी होते. त्यानुसार रब्बी व खरीप हंगामात शेतकऱ्यांना बँक कर्ज वाटप करतात. पण ऑक्टोबर नोव्हेंबर 2024मध्ये राज्यात विधानसभेची निवडणूक झाली, त्यावेळी बहुतेक राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीचा मुद्दा होता. विद्यमान मुख्यमंत्र्यांनीही त्यांच्या प्रचारसभांमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असे स्पष्ट केल्याने शेतकऱ्यांना मोठी आशा लागली आणि अनेकांनी खरीप हंगामातील कर्जाची परतफेड केली नाही. त्यानंतर सत्तेत आलेले भाजप सरकार विशेषतः मुख्यमंत्री फडणवीस निश्चितपणे कर्जमाफी करतील या आशेने रब्बी हंगामाचेही कर्ज शेतकऱ्यांनी थकविले. पण अर्थसंकल्पात त्या संदर्भात काही निर्णय झाला नाही आणि आता कर्जमाफी शक्य नसल्याचे सरकारकडून सांगण्यात आल्याने बँकांनी थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटीस बजावणे सुरू केली आहे. बँकांचे अधिकारीही शेतकऱ्यांच्या दारात येत असल्याने शेतकऱ्यांची पंचायत झाली आहे. मित्रांनो, कर्जमाफीच्या आशेने शेतकरी त्यांच्याकडील कर्ज भरत नसल्याचे चित्र आहे. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 1.25 लाख शेतकऱ्यांकडे 3,600 कोटींचे पीक कर्ज थकले आहे. राज्यातील अन्य जिल्ह्यांमध्ये देखील अशी स्थिती आहे. दरवर्षीपेक्षा यंदा कर्जाची परतफेड करणाऱ्यांचे प्रमाण घटले आहे. थकबाकीत केलेल्यांना पुन्हा कर्ज बँकांकडून कर्ज दिले जात नाही. तसेच शेतकऱ्यांकडील थकबाकीची स्थिती काय आहे ते आता समजून घेऊयात. मित्रांनो, राज्यातील एकूण शेतकरी 1.31 कोटी, थकबाकीतील शेतकरी 22.89 लाख कर्जाची एकूण थकबाकी जी आहे ते 35,000 कोटी आहे आणि सर्वाधिक थकबाकीचे जिल्हे आहेत ते आहेत 15. काही जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यातील थकबाकी खूप सर्वात जास्त आहे. अशातीलच काही जिल्हे जे आहेत ते जिल्हे आहेत. राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या अहवालानुसार राज्यातील 1,31,34,819 शेतकऱ्यांना 30 जून 2024पर्यंत बँकांनी 2,49,510 कोटींचे कर्ज वाटप केले. त्यापैकी 15.5 लाख शेतकऱ्यांकडे ऑक्टोबर नोव्हेंबर अखेर 30,495 कोटींची थकबाकी होती. आता 30 मार्च 2025पर्यंत थकबाकीदार शेतकऱ्यांसह त्यांच्याकडील थकबाकीची रक्कम सुमारे 5,000 कोटींनी वाढली आहे. सर्वाधिक थकबाकीच्या जिल्ह्यांमध्ये सोलापूर, धाराशिव, यवतमाळ, वर्धा, परभणी, नंदुरबार, नांदेड, जालना, हिंगोली, गोंदिया, धुळे, गडचिरोली, बीड, बुलढाणा, अमरावती असे एकूण 15 जिल्हे आहेत ज्या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे थकबाकी सर्वात जास्त आहे. तर मित्रांनो, आता बँकांनी शेतकऱ्यांना नोटिसा बजावण्यास सुरू केलेल्या आहेत आणि हे पैसे आता कशाप्रकारे शेतकरी भरणार आहेत किंवा बँका कशाप्रकारे वसूल करणार आहेत हे आता जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं असणारच आहे. आणि आता पुढे काही याच्यामध्ये बदल करण्यात येणार आहेत का, राज्य सरकार याच्यामध्ये काही हस्तक्षेप करणार आहे का, हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की पुढची काही महत्त्वपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुमच्याकडे नोटिफिकेशन पोहोचणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आता पुढील जे माहिती आपण टाकू त्याची नोटिफिकेशन लवकरात लवकर सर्वात आधी तुमच्याकडे पोहोचेल. आणि आपण नक्कीच राज्य सरकार याच्यामध्ये काही ना काही हस्तक्षेप करेल असे अपेक्षा करूयात, कारण आता हे कर्जमाफी जे आहे ते शेतकऱ्यांना झेपणारे नाही आहे. हे कर्ज वसुली आता शेतकऱ्यांना झेपणारे नाही आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की याची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.